सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी जय्यत तयारी केली. आपली ताकद दाखविण्यासाठी मिसळ पार्टीचे आयोजन करत कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात येत आहे. नाशिकमधील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांनी मिसळ पार्टी करत नाशिकमध्ये विधानसभेवर दावा ठोकला गेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात असून यंदा माघार घेणार नसल्याचे देखील स्पष्ट केले आहे. वास्तविक पाहता हा मतदारसंघ महायुतीत भाजपाकडे असल्याने राष्ट्रवादी अजित पवार गटाने या जागेवर दावा ठोकल्याने महायुतीत वादाची ठिणगी पडल्याचे दिसून येत आहे. पक्षश्रेष्ठींकडे आपण या संदर्भात मागणी केली असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीत नाशिकमध्ये जागेवरून राजकारण पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही.
श्रेष्ठींकडे ह्या जाग्याच्या मागणी आपण त्या ठिकाणी केलेली होती आणि पुढे अजून बैठका होणार आहेत, जागा वाटपाच्या बैठका होणार आहेत, त्यावेळेला मागणी ही आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादीचे लावून धरतील.
प्रसंगी ही जागा काँग्रेसला सुटली तर आपली तयारी आहे?
आता तर आम्ही महायुतीत आहोत ना.
कारण ही जागा काँग्रेसची म्हटलं जाते. दुसऱ्या पक्षाकडून जर आपल्याला ऑफर आली तर आपण त्या पक्षाची ऑफर स्वीकारणार का किंवा काही पर्याय आपण बघत आहोत का दुसरा?
हे बघा, आमचा आग्रह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सुटावी यासाठी श्रेष्ठींकडे आम्ही आग्रह धरून धरलेला आहे आणि आजच्या बैठकीत कार्यकर्त्यांनी ठराव केला की काही झालं तरी आपल्याला निवडणूक लढवायची, जशी योग्य वेळ येईल त्याप्रमाणे आम्ही सगळे पावलं त्या ठिकाणी पुढे घेऊ.
सर्व दरवाजे खुले ठेवलेले आहेत, सर्व पर्याय.
नाही, आम्ही आमचा आम्ही तर पक्षाकडेच मागणी करतोय, आम्ही तेच सांगतोय. माझं म्हणणं जे आहे ते मी सांगितलेलं आहे, कार्यकर्त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं ते पण तुमच्यापुढे मी सोडून सांगितलं.
मग येणाऱ्या दिवसात तुम्ही वेगळी भूमिकेत दिसणार आहे का?
पण तयारी आहे का?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे मागणी केलेली आहे, कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीच्या पक्षाच्या मागणी केलेली आहे की ही जागा कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली पाहिजे.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.